नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरात अनेक नवी नाती जोडली जातात. मैत्रीसोबत अनेकदा ही नाती आयुष्यभरही जपली गेली आहेत. यंदाच्या सीझनमध्ये अशाच काही नात्यांची चर्चा झाली. निक्की अरबाजप्रमाणे आणखी एका जोडप्याची बिग बॉसच्या घरात चर्चा होती. इरिना आणि वैभवची यांचीही मैत्री बिग बॉसच्या घरात बरीच गाजली. अरबाज आणि निक्कीप्रमाणे इरिना आणि वैभवच्या नात्याची चर्चा सोशल मीडियावर होऊ लागली. त्याचप्रमाणे आता बारामतीची सोयरीक रशियाला जाणार का, असा प्रश्न वैभवच्या चाहत्यांना पडला होता. त्यावर वैभवने स्पष्टीकरण दिलं आहे. तसेच त्याने त्याच्या नात्यावर भाष्य केलं. वैभवने नुकतीच टू कटिंग या पॉडकास्टला मुलाखत दिली. त्यामध्ये त्याने त्याच्या आणि इरिनाच्या नात्यावर भाष्य केलं. वैभवने म्हटलं की आमचं असं काही नाही. तिचं तिचं एक वैयक्तिक आयुष्य आहे. माझं वैयक्तिक आयुष्य वेगळं आहे. त्यामुळे रिलेशनशिपच्या दृष्टिकोनातून आमचा बॉन्ड झाला आहे असं काही नाही. आमचा तो बॉन्ड तयार होत गेला. जसं पत्रकार परिषदेमध्ये इतरांना विचारलं की तुमची मैत्री फेक आहे की रिअल, तसं आमच्याबद्दल विचारू शकत नाही. कारण जे काही होतं ते खरं होतं. पुढे वैभव म्हटलं, आमचा एक खरा बॉन्ड होता. जेवढी खरी मैत्री ठेवता आली तेवढी आम्ही ती ठेवली आणि ही बिग बॉसच्या घरातील एक खूप चांगली गोष्ट घडली आहे. फक्त हे नातं असंच राहावं अशी आमची इच्छा आहे. बाकी आमचं तसं काही नाही. तिच्याकडूनही नाही आणि माझ्याकडूनही नाही.